अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. आजचा दिवस स्वामींच्या कृपेने तुमचा शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, बघा आता 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. तर बघा मी कालच व्हिडिओ केलेला होता आणि जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही बघू शकता. तर माझे बरेच स्वामी भक्त गुरुपौर्णिमानिमित्त माझे बरेच स्वामी भक्त स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणार आहे, 21 पारायण करणार आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सुद्धा या सेवा आवर्जून करा. अतिशय अशा प्रभावी सेवा आहेत, सगळ्या भक्तांना अनुभव आहे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा. तर आज आपल्याला आपण बघणार आहोत, आज दुसरी सेवा आपण बघणार आहोत. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सुद्धा ही सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि बघा सगळ्यांनी ही सेवा आपण करायची आहे, मी सुद्धा करणार आहे, तुम्ही सुद्धा ही सेवा करा. आणि बघा तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला नसेल कालचा तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही तो बघू शकता. आणि बघा आज आपल्याला दत्त महाराजांच्या सेवा बघायच्या आहेत. मी काल तसे तुम्हाला स्वामी महाराजांच्या सेवा सांगितल्या, तसंच आपल्याला आज आहे दत्त महाराजांच्या सेवा बघायच्या आहेत. आणि दत्त महाराजांच्या सेवा आपल्याला या 21 दिवसच करायच्या आहेत. तर तुमच्या याच्यानुसार म्हणजे तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही सेवा करा. मी तुम्हाला सांगेल जी सेवा तुम्हाला जमेल ती सेवा तुम्ही करू शकता. असं नाही की आता मी जी सांगणार मग तुम्ही तेच करा. बघा तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी तुम्ही सेवा करा, कारण आपल्या सेवेचा बँक बॅलन्स जास्तीत जास्त झाला पाहिजे, कारण तोच आपल्या संकटाच्या वेळेस कामी येत असतो. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सुद्धा या सगळ्या सेवा मी जे काही सेवा तुम्हाला सांगेल ना त्या सगळ्या सेवा तुम्ही आवर्जून करा, म्हणजे कराच. तर आता आपल्याला सेवा काय करायची माहिती आहे, काल मी तुम्हाला जशा सेवा सांगितल्या तशा तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला मी अजून सेवा सांगते. गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय तुम्हाला सांगत आहे. तर तुम्हाला आहे ना त्याचं पारायणसुद्धा करायचं असेल ना तुम्ही करू शकता, कारण बरेच आपण आहे ना सगळे, मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा, माझे बरेच भक्त आहे ना दर गुरुवारी किंवा दररोज आपण पठण करत असतो गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय. तसंच आपल्याला त्याचंसुद्धा संकल्पयुक्त आपण सेवा करायची आहे 21 दिवसांची. तर तुम्हाला माहिती आहे की गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय वाचायला किती 5 ते 10 मिनिटं लागतात, काही जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही ती सुद्धा सेवा करू शकता. तर तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही नवीनच असाल, कारण माझ्या सगळ्या भक्तांना माहीत आहे गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय. तर कसं आहे ना तुम्हाला मी आता सांगते. बघा हा आहे ग्रंथ गुरुचरित्रामधली ही छोटीशी पोथी आहे. हा 14वा अध्याय आहे, हा 14वा अध्याय आहे आणि हा 18वा अध्याय आहे. म्हणजे बघा हा 18वा अध्याय, कारण आपल्याला माहिती आहे आपण गुरुचरित्र हा ग्रंथ असतो, आपण त्याला सारखा हात नाही लावू शकत, बरोबर? आपण त्याला हात नाही लावू शकत सारखं, कारण हा खूप दिव्य असा अनुभव देणारा हा ग्रंथ असतो, खूप खूप असा पवित्र ग्रंथ आहे, म्हणून आपण त्याला हात नाही लावू शकत. मग काय होतं ना, आपण त्याला हात नाही लावू शकत, मग आपण कसं वाचणार? तर बघा आपल्याला छोट्या पोथ्या असतात ना, ते दुकानामध्ये सहज भेटून जातात किंवा आपल्या केंद्रामध्ये सुद्धा आहेत अवेलेबल, तर तुम्ही तिथून जाऊन घेऊ शकता. किंवा बघा तुम्हाला या दोन अशा पोथ्या भेटेल, किंवा तुम्हाला अशा दोन पोथ्यांचं आहे ना एकच असं पुस्तक भेटेल, एकच ग्रंथ भेटेल. गुरुचरित्रामध्ये 14वा आणि 18वा अध्याय तो एकाच ग्रंथात असेल, तसा बी तुम्हाला ग्रंथ भेटेल. किंवा तुम्हाला जर असे दोन भेटले ना ग्रंथ तरी चालणार आहे, तर तुम्ही ते आणा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अवश्य घेऊन या, मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, 1 तारखेपासून जशी आपण सेवा करणार आहे, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची आपण सेवा करणार आहोत 21 दिवस, तर तसंच तुम्हाला याचीसुद्धा 21 दिवस सेवा करायची आहे, कारण याला फक्त 10 मिनिटं लागतात.
8-10 मिनटं लागतात, याला काही जास्त लागत नाही. म्हणजे अतिशय असे छोटे छोटे अध्याय आहेत आणि खूप म्हणजे सहज तुम्ही बोलून जाल, म्हणजे 4-5 मिनिटातच, म्हणजे एवढे खूप. आणि अध्याय पण छान आहेत वाचायला, खूप असं मस्त वाटतं वाचल्याने सुद्धा. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही सुद्धा या सेवा आवर्जून करा जर करत नसाल तर. कारण कसं असतं ना बघा, गुरुचरित्र हा ग्रंथ बघा आपल्याला माहिती आहे, त्याचे नियम अटी भरपूर आहे. पण बघा त्याचं तुम्हाला माहिती आहे की त्याचे किती कडक नियम असतात. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं कडक नियम आहे, पण आपलं काय नाही, आपल्याला सवय झालेली असते म्हणून आपण सहज वाचू शकतो. आता आम्ही सेवा करतो म्हणून आम्हाला काही वाटत नाही. 7 दिवस कसे निघून जातात कळतही नाही, 7 दिवस काही वाटत नाही, असं वाटतं अजून सेवा करावी, अजून सेवा करावी असंच वाटतं. 7 दिवस कधी संपले असं वाटतही नाही की 7 दिवस संपवावे. हे 7 दिवसाचं पारायण असतं ना गुरुचरित्र, तर त्याचं पारायण संपावंच नाही असं वाटत असतं आम्हाला सुद्धा, आम्ही सेवा करत होतो. तर तुम्ही सुद्धा सेवा करत असेल, पारायण करत असेल गुरुचरित्रामध्ये, मी गुरुचरित्राचं मूळ ग्रंथाचं सांगते, तुम्ही पण सेवा जर करत असाल तर तुम्हाला माहितीच असेल की किती अनुभव किती छान येतात आणि किती प्रसन्न वाटतं ज्यावेळेस आपण पारायण करतो त्यावेळेस. तर आहे ना तुम्हाला मी आता सांगते, तर गुरुचरित्र हा ग्रंथ आहे ना बऱ्याच म्हणजे लोकांना, बऱ्याच जणांना असं जमत नाही, नाही का, त्याचे नियम अटी भरपूर असे वाटतात, तर आपल्याला काही वाटत नाही, पण त्यांना ज्यांना वाटतं मी त्यांच्यासाठी सांगते. तर तुम्हाला शक्य नाही ना हा ग्रंथ वाचायचा, गुरुचरित्र मूळ ग्रंथ तुम्हाला वाचणं शक्य नाही, तर तुम्ही फक्त दररोज हे दोन अध्याय आहेत, 2 पोथ्या आहेत, तर तुम्हाला ते पठण करायचे आहेत. अतिशय अशी सोपी अशी सेवा आहे बघा, काही अवघड नाही आहे. तुम्ही इझिली म्हणलं तरी तुम्ही वाचू शकता 5 ते 10 मिनिटात, म्हणजे तुमच्या ह्याच्यावर आहे. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये जी सेवा सांगितली होती स्वामीजी सरामृत, नामस्मरण, तारक मंत्र नाही का, तर तुम्हाला या सेवा करणं जमलं तर कराच, मी तर सांगेल, पण अवश्य करा. आणि त्याच्यासोबत तुम्ही या ग्रंथाचं, 2 ग्रंथाचं सुद्धा तुम्ही करू शकता जर तुम्हाला करायचं असेल तर, पण तुमच्या ह्याच्यावर आता तुम्हाला करायचं की नाही करायचं ते, कारण बघा काही वेळ लागत नाही, फक्त 10 मिनिटं लागतात ही सेवा करायला. तर मग तुम्हाला सांगणार आहे, कारण बघा गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय जी व्यक्ती पठण करते त्यांच्या घरामध्ये काही दोष राहत नाही. आणि दररोज तुम्हाला माहिती आहे, दररोज आपण पठण करत असतो, दररोज पठण करतो, आणि ज्यांना शक्य नाही मग ते फक्त दर गुरुवारी वाचत असतात, पठण करत असतात, हे 2च अध्याय पठण करतात दर गुरुवारी, तर त्यांना सुद्धा असे बरेच अनुभव आलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही सुद्धा 21 दिवस तुम्ही खंड असं पाडायचं नाही, तुम्ही अखंड अशी सेवा करा, मी तुम्हाला सांगणार आहे. कारण बघा जर तुमचं काही प्रॉब्लेम आला तर ती गोष्ट वेगळी आहे, पण जर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आणि तुम्ही असं टाईम वेस्ट दुसरीकडे करताय तर मी तुम्हाला सांगेल तुम्ही अवश्य टाईमपास न करता तुम्ही सेवा करा. कारण बघा सेवेचा आपल्याला बँक बॅलन्स आपल्याला वाढवायचा आहे, म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्ही सुद्धा माझ्यासोबत तुम्ही सुद्धा सेवा करा. तर गुरुचरित्र हा ग्रंथ आहे ना, जर तो सुद्धा तुम्हाला त्याचं पारायण करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण ज्यांना शक्य नाही मग त्यांनी काय करायचं, गुरुचरित्रामधला हा 14वा आणि 18वा अध्याय पठण करायचा. कारण बघा गुरुचरित्रामधला 14वा अध्याय हा मेरू म्हणून ओळखला जातो, तुम्हाला माहीत आहे, मी सांगितले बऱ्याच वेळा. तर म्हणून तुम्हाला मी म्हणणार आहे की बघा अतिशय अशी प्रभावी सेवा आहे, 14 आणि 18व्या अध्यायाची खूप अशी मोठी ताकद आहे, तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही सेवा करा 21 दिवसांची, याचं पारायण करा तुम्ही.
तर आपण कशाला ही संधी वाया घालवायची. आता 21 दिवस आहे बघा, काही नाही 21 दिवस कसे निघून जातील आपल्याला कळणार पण नाही. उलट आपल्याला असं वाटतं की अजून सेवा करू, अजून सेवा करू, आपल्याला असं वाटतं असतं. कारण तुम्हाला सांगू, आता हे छोटे मोठे जे अशा सेवा येतात नाही का, जे विशेष दिन सेवा येतात, तर ते आपण वाया न घालवता आपण येणार ती संधी सोडायची नाही, आपण सेवाच करायची. कारण बघा सेवा केली का आपल्याला मेवा भेटणार आहे, आपल्यालाही माहीत आहे. कारण बघा आपण मेवाची आधीच आशा करायची नाही की मला सेवेचे कधी फळ भेटणार. आता माझी 21 दिवसांची सेवा पूर्ण झाली म्हणजे मला लगेच फळ भेटलं पाहिजे. कारण तुम्हाला सांगू, कधीही आशा करायची नाही की मला फळ भेटेल म्हणून, माझी इच्छा ती पूर्ण होणार म्हणून. कारण आपण असाच विचार करायचा एक पॉझिटिव्ह की आता मी फक्त माझ्या स्वामी महाराजांची, माझ्या स्वामी महाराजांसाठी मी ही सेवा करते आणि करत राहणार, असा एक विश्वास ठेवायचा. कारण माहिती तुम्हाला स्वामी महाराजांना फक्त भक्तांकडून सेवा पाहिजे. तुम्ही कधीही आशा करायची नाही की मला सेवा मी केली आता मला त्याचं फळ भेटणार. कारण तुम्हाला सांगू, स्वामी चरित्रामृत हा ग्रंथ असा इतका प्रभावी आहे ना, तर बघा 21 जे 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 भक्त 21 पारायण करतात तर त्यांना अनुभव आल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्हाला सांगू, काही काही स्वामी चरित्रामृत या ग्रंथाचं 108 पारायण करतात तरी त्यांना अनुभव येत नाही, फळ भेटत नाही. कारण का माहिती आहे का, कर्म. बघा कर्मानुसार फळ भेटत असतं. मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितले, कर्म आपली चांगली ठेवा, आपल्याला फळ भेटणार म्हणजे भेटणार. आणि कधी कधी काय होतं, स्वामी महाराज जे चांगल्या भक्तांची एवढी परीक्षा घेतात, एवढी परीक्षा घेतात ना, खूप परीक्षा घेतात. आणि तुम्हाला सांगू, काय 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 भक्तांना सहज अशा कोणत्या गोष्टी सहज मिळून जातात. कारण बघा त्यांचं कर्म त्यांचे चांगले असतात म्हणून त्यांना सहज भेटून जातं. पण तुम्हाला सांगू, कधी कधी स्वामी महाराज, तुम्हाला मी आता सांगितलं की आपली परीक्षा जशी घेतात ना, तर त्याच्यात आपण सुद्धा पास झालो पाहिजे, त्या परीक्षेत सुद्धा आपण पास झालो पाहिजे, तेव्हा तो खरा भक्त असतो. तुम्हाला मी सांगते. म्हणून आपण कधीही कंजूसपणा, कधीही म्हणजे असं कंटाळा करायचा नाही सेवेला, कधीही कंटाळा करायचा नाही. उलट तुम्हाला आहे ना उत्साह असा वाटला पाहिजे की मी कधी सेवा करते, कधी सेवा करते. एक दिवस जरी तुम्ही स्वामींची सेवा केली नाही तरी तुमच्या मनाला अशी हुरहुर वाटली पाहिजे की मी आज सेवा केली नाही स्वामी महाराजांची, असं तुम्हाला वाटलं पाहिजे. आणि बघा आता तुम्हाला मी सांगते, तुम्हाला तर मी सांगितलं गुरुचरित्रामधला 14 आणि 18 वा अध्याय तुम्हाला सांगितला ना, तर बरेच भक्त असे दररोज वाचतात, दर गुरुवारी सुद्धा वाचतात, त्यांना असे अनुभव प्रचंड असे आलेले आहेत. पण तुम्हाला सांगू, जी व्यक्ती दररोज या म्हणजे 2 अध्याय म्हणजे हे जे आहे 14 आणि 18 अध्याय दररोज घरामध्ये पठण करते, तर त्यांच्या घरात कधीही संकट, दुःख असं काही नसतं. आणि तुम्हाला सांगू, त्यांच्या घरामधले काही दोष असतात ते सुद्धा निघून जात असतात. म्हणजे तुम्हाला सांगू, म्हणजे एवढे त्यांच्या बदल झालेले असतात. म्हणून तुम्हाला सुद्धा सांगेल, तुम्ही आत्ताच नाही, म्हणजे तुम्ही जर करत नसाल ना तर तुम्हाला आताच, म्हणजे तुम्हाला आत्ताच नाही 21 दिवस ही सेवा करायची असं नाही, तर तुम्ही इथून पुढे सुद्धा तुम्ही दररोज तुमच्या नित्यसेवेमध्ये या ग्रंथाचं तुम्ही पठण करू शकता. हे 2-2 अध्याय, 14 आणि 18 अध्याय गुरुचरित्रामधलं, तर ते तुम्ही पठण करू शकता. तर तुम्हाला आता समजलं असेल. आणि तसंच तुम्हाला मी सांगेल बघा, तुम्हाला माहिती आहे संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ बघा त्याचंसुद्धा तुम्ही पारायण करू शकता. अतिशय साधा आणि सोपा ग्रंथ आहे, काही अवघड नाही. आणि त्याच्यात तुम्हाला सांगू का, त्याच्यात आहे ना बघा काही हे नाही, म्हणजे ब्रह्मचार्य वगैरे काही गरज नाही पाळायची. आता आपण बघा आता 21 दिवस आपण आहे ना संकल्पयुक्त आपण सेवा करणार, पण मी तुम्हाला सांगेल जर तुम्ही बाळासाठी संतानप्राप्तीसाठी जर सेवा करणार असाल तर तुम्हाला काही गरज नाही ब्रह्मचार्य पाळायची. आणि तसं पण तुम्हाला ब्रह्मचार्य पाळायची गरज नाही या सेवेमध्ये. आणि तुम्हाला सांगू, आपण ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण करतो त्याच्या वेळेस आपल्याला ब्रह्मचार्य कडकडीत पाळावी लागते, म्हणजे लागतेच. आणि 7 दिवस आपल्याला बघा तुम्हाला माहिती आहे कांदा लसूण खायला नाही लागत, काही नाही. मग तसं आहे ना संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये तसं काही नाही. म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्र आपण जसं स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचतो ना त्याप्रमाणे तुम्हाला हा वाचायचा आहे संक्षिप्त श्री गुरुचरित्र. तुम्हाला मी सांगेल की दत्तभावनी तुम्ही पठण करा, दररोज तुम्ही 11 वेळा बोला, 3 वेळा बोला, 5 वेळा, तुमच्या याच्यानुसार, म्हणजे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं बोला. आणि तुम्हाला मी सांगू का अजून एक सेवा तुम्हाला सांगते, तुम्हाला काय बोलायचं आहे, दररोज न चुकता तुम्हाला 11 वेळा तुमच्याकडून झालंच पाहिजे घोर कष्टोद्धारण स्तोत्रम. बघा घोर कष्ट, घोर आणि कष्ट त्या अर्थातच सगळा अर्थ त्याचा समावलेला आहे, घोर आणि कष्ट. बघा कधी कधी काय होतं, आपण एवढं कष्ट करतो पण आपल्याला त्याचं फळ भेटत नाही. मी आधी सुद्धा व्हिडिओ केलेला होता घोर कष्टोद्धारण स्तोत्राचा, तुम्ही जर बघितलं नसेल तर तो व्हिडिओ तो पूर्ण बघा. तर मी तुम्हाला सांगते की घोर कष्टोद्धारण स्तोत्र अतिशय असं प्रभावी सेवा आहे त्याची सुद्धा, कारण अनेक भक्तांना एवढे प्रचंड खतरनाक असे अनुभव आलेले आहेत घोर कष्टोद्धारण स्तोत्रांचे. तुम्हाला काय सांगू आता, एवढे अनुभव आलेले आहेत म्हणून तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही सुद्धा घोर कष्टोद्धारणाचं स्तोत्राचं दररोज तुम्ही जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबला बघू शकता, गुगलवर बघू शकता, आता सगळीकडे अवेलेबलच आहे. तर म्हणून मी तुम्हाला म्हणणार आहे तुम्ही दररोज 11 वेळा न चुकता तुम्हाला बोलायचं आहे. 11 वेळा जर नाही झालं 7 वेळा बोला, 5 वेळा बोला, 3 वेळा बोला किंवा एकदा बोला, पण 21 दिवस बोला म्हणजे बोलाच. मी तुम्हाला सांगेल जर काही कारणास्तव तुम्हाला जर नाही जमलं तर ठीक आहे, काही हरकत नाही. आणि आता मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला शक्य जर असेल तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. आणि बघा आता मी सुद्धा करणार आहे, म्हणजे माझा विचार चालू आहे, म्हणजे आता बाकीच्या सेवा तर आहेतच करणार आहे मी अखंड, म्हणजे माझं काही मध्येच खंड नाही पडणार, कारण मला माहिती आहे माझे काही प्रॉब्लेम मध्ये येणारच नाही मला असं वाटते. पण स्वामींच्या कृपेने काही प्रॉब्लेम येऊ नये, कारण 21 दिवसांची सेवा मी सुद्धा करणार आहे, मग 21 दिवसांची सेवा तुम्ही सुद्धा करा अशी मी आशा करते. आणि बघू जमलं तर मी सुद्धा करणार आहे पारायण गुरुचरित्राचं, कारण काय 7 दिवस तर जातात आणि ते कसे निघून जातात कळतही नाही. तर बघू आता करेल मी जमलं तर, मग तुम्ही सुद्धा करा या सेवा, मी तर तुम्हाला सांगेल, कारण माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा सांगत असे सेवा करा. आणि बघा कोण कोण सेवा करणार आहे गुरुपौर्णिमा निमित्त 21 दिवसांच्या, मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा तुम्हाला सांगते आता तुम्हाला जर शक्य असेल, जर तुम्ही सगळे नियम अटी तुम्हाला जर पाळता येणार असेल तर तुम्ही करू शकता, पारायण करू शकता गुरुचरित्राचं, कारण आपले गुरुपौर्णिमा आहे, आपल्या गुरूंचा वार आहे, आपला अतिशय असा आनंदाचा दिवस आहे, कारण खूप मोठा दिवस आहे आपल्यासाठी, स्वामी भक्तांसाठी खूप असा स्पेशल दिवस आहे गुरुपौर्णिमेचा. म्हणून तुम्हाला सांगणार आहे तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त सेवा करा आणि सेवेचा आनंद घ्या. कारण तर या सेवेमध्ये तुम्हाला मी सांगितलं ब्रह्मचार्य गरज नाही पाळायची. आणि तसंच तुम्हाला सांगते फक्त मांसाहार आपल्याला कडकडीत वर्ज्य करायचा आहे. बघा कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये मी नाही सांगितलं, कालच्या व्हिडिओमध्ये फक्त मी आपल्या मासिक धर्म महिलांच्या विषयी मी सांगितलं होतं, तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता.
कारण मी त्याच्यात आपलं महिलांचं सांगितलं होतं प्रॉब्लेम नाही का, त्याच्याबद्दल सांगितलं होतं. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल कालचा तर तुम्ही जाऊन बघू शकता तो. आणि तुम्हाला आता मी सांगते बघा, आपण संकल्पयुक्त सेवा करणार आहोत, अति अशी पवित्र अशी उच्चकोटीची आपण अतिशय प्रभावी सेवा करणार आहोत. तर तुम्ही बघा, तुम्हाला मांसाहार 21 दिवस कडकडीत वर्ज्य करायचं आहे. घरातल्यांना सुद्धा सांगायचं आहे, माझं पारायण चालू आहे, माझं पारायण चालू आहे, माझं संकल्पयुक्त सेवा चालू आहे, मी करणार नाही घरात. बघा महिलांनो करायचं नाही, कारण बघा कसं आहे ना, जर तुम्ही मांसाहार केला आणि जर तुम्ही सेवा केली तर त्या सेवेचे तुम्हाला काहीच फळ भेटणार नाही. बघा मग कशाला तुम्ही पाप करून घेताय हाताने स्वतःच्या, नाही का. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे बघा, जेंट्स असो लेडीज असो, बघा तुम्हाला सगळ्यांना मी सांगते ताई दादांनो, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. आणि ही सेवा कोणी करायची, तर ही सेवा मी जी काही तुम्हाला सेवा सांगते 21 दिवसांची पारायण, स्वामीचरित्र सारामृत असो, नामस्मरण असो, तारकमंत्र असो, गुरुचरित्रामधला 14वा 18वा अध्याय असो किंवा संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय असो, बघा ग्रंथ असो, तुम्हाला त्याच्याबद्दल तुम्ही कोणीही जरी सेवा केली, कोणीही करू शकतं, काही असं नाही अटी नियम, कोण मीच करायची का तूच करायची का, असं काही नाही. लेडीज जेंट्स ताई दादांनो तुम्ही कोणीही करू शकता ही सेवा, त्याला काही नियम नाही आहे. आणि तुम्हाला मी आता सांगितलं, तुम्हाला मांसाहार मद्यपान वर्ज्य करायचं आहे कडकडीत, तुम्हाला करायचंच नाही. आणि बघा तुम्हाला सांगते महिलांनो, जर तुमच्या घरामध्ये जर कोणी खाणार असेल तर तुम्ही त्यांना देऊ शकता, पण तुम्हाला मी सांगेल तुम्ही सेवा करणार ना, जी व्यक्ती सेवा करणार तर त्यांनी खायचं नाही आहे. आणि जर घरातल्यांनी सगळ्यांनी जर पाळलं, काही नियम जे आहेत तर असे पाळले तर अतिशय चांगलंच आहे, पण जे नाहीच पाळणार तर बघा काही हरकत नाही, मग तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता, पण तुम्ही खाऊ नका प्लीज, तुम्हाला मी सांगेल. कारण मग आपण जी सेवा करणार आहोत तर त्याचं परत तुम्ही जर विचार करणार मी एवढी सेवा केली तरी मला त्याचं फळ का नाही भेटलं, कारण तुम्हाला सांगू आपल्या हातून अशा छोट्या मोठ्या चुका होतात तर त्या आपल्याला कळत नाही, दिसत नाही, त्यामुळे आपल्याला फळ भेटत नाही आपल्या सेवेचा. आणि आपण नंतर विचार करतो मला काय उपयोग झाला माझा सेवा करून, एवढे दिवस सेवा केली मी, असं झालं तसं केलं, मग आपण स्वामी महाराजांना दोष देतो, कारण खरा दोष असतो आपल्यामध्ये, आपल्यामध्ये अवगुण असतात बघा, त्यामुळे आपल्याला आपल्या सेवेचे फळ भेटत नाही. कारण कुठंतरी आपलं कर्मसुद्धा आहे ना आपण वाईट करत असतो नाही का, मग त्यानुसार आपल्याला, तुम्हाला मी सांगितले बऱ्याच वेळा की आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ भेटत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल कर्म चांगले ठेवा आणि काही नियम असतात बघा स्वामी सेवेत, तर ते सुद्धा तुम्ही पाळा, नियम अटी काय आहे तर ते सगळं व्यवस्थित पाळा आणि सेवा करत राहा. कारण तुम्हाला सांगू आपल्या हाताची बोटं तुम्हाला माहिती आहे की 5 बोट असतात, पण 5ही बोटं आपल्या हाताची सारखी नसतात. म्हणून तुम्हाला मी सांगेल की बघा आपल्याला थोडंसं लेट भेटेल पण भेटेल असं सांगेल. आणि तुम्हाला मी सांगितलं की आपल्याला जे भेटलं त्याच्यातच आपण समाधानी मानायचं कधी पण. आपण दररोज असं स्वामी महाराजांना बोलायचं नाही की स्वामी महाराजा, स्वामी महाराजा मला, स्वामी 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 महाराजा मला हीच गोष्ट द्या, हीच गोष्ट द्या. कारण कसं असतं ना, सारखं सारखं तेच तेच आपण बोलायचं नाही कधी, असं असतं. फक्त निस्वार्थीपणाने तुम्ही सेवा करा बघा, निस्वार्थीपणे तुम्ही सेवा करा बघा, तुम्हाला सेवेचे फळ भेटणार म्हणजे भेटणार, योग्य वेळी तुम्हाला फळ भेटणार आणि ते स्वामी महाराज बरोबर देतील तुम्हाला. कारण तुम्हाला मी सांगितले बऱ्याच वेळा की तुम्ही जरी हात जरी जोडले तरी स्वामी महाराज तुम्हाला व्याजासकट तुम्हाला परत देणार. साधी तुम्ही मला जर कधी कधी कमेंट केली ना, आता कधी कमेंट केली ना मला, ती सुद्धा कमेंट तुम्हाला स्वामी महाराज परत देणार व्याजासकट. दिवसातनं एकदा जरी तुमच्या तोंडातून मुखातून नाव निघलं श्री स्वामी समर्थ असं नाव निघलं ना, ते सुद्धा तुम्हाला परत देणार. तुम्हाला एवढं सांगते, स्वामी महाराज आपलं काही ठेवत नाही, फक्त देवाला आपल्याकडनं वेळ पाहिजे असतो. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं आहे, देवाला आपल्याकडनं वेळ पाहिजे असतो आणि तो वेळ आपण इतर फालतू गोष्टींमध्ये वेस्ट घालवतो. म्हणून तुम्हाला सांगणार आहे की आपण फक्त वेळ आपला आपल्या देवासाठी द्या, स्वामी महाराजांसाठी द्या. कारण आपण जर वेळेला त्यांची सेवा केली तर ते आपल्या वेळेला आपल्या कामी येतील. म्हणून तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जास्तीत जास्त सेवा करा. बघा हा काय बोलतोय आणि तो काय बोलतोय, कधी कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. आपले विचार पॉझिटिव्ह ठेवायचे, कधीही निगेटिव्ह विचार ठेवायचे नाही. फक्त निस्वार्थीपणे सेवा करा, तुम्हाला सेवेचे फळ भेटणार म्हणजे भेटणार. कारण स्वामी महाराजांमध्ये तुम्हाला सांगितलंय, अशक्य गोष्टी शक्य करायला वेळ लागत नाही. चला तर तुम्हाला आता समजलं असेल की सेवा कशी करायची आणि काय करायचं. आणि बघा सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर काही शंका असेल आणि मला तुम्ही विचारू शकता कमेंटद्वारे, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम नक्की असेल, काही विचारायचं असेल तर. आणि माझं Instagram आहे, मला तिथंसुद्धा तुम्ही फॉलो करू शकता, तिथंसुद्धा मला कमेंटद्वारे विचारू शकता. जर तुम्हाला इथं पॉसिबल वाटत नाही, यूट्यूबला कमेंट करायला पॉसिबल वाटत नाही, तर तुम्ही मला Instagramला सुद्धा कमेंट करू शकता. मी त्याची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर मला तुम्ही तिथं जाऊनसुद्धा कमेंट करू शकता, मेसेज करू शकता. तर आता तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटली असतील मला असं वाटतंय. कारण बघा, आणि तुमचे अजून जर काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता, काही हरकत नाही. मला जेवढं माहिती तुम्हाला नक्की मी सांगायचा प्रयत्न करत असते आणि करत राहीन, पण फक्त मला तुम्ही कमेंट करा आणि मला विचारा तुमचे काही प्रश्न असतील तर. पण तुम्हाला मी सांगणार आहे, तुम्ही या सगळ्या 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 सेवा म्हणजे आवर्जून करा. तुम्हाला जेवढ्या जमेल, जेवढ्या शक्य आहे. नामस्मरण तर नामस्मरण, तारक मंत्र तर तारक मंत्र, स्वामीजी सारामृत तो, किंवा आपला ग्रंथ गुरुचरित्रामधला, म्हणजे तुम्हाला जेवढं शक्य होईल तुमच्याकडून तेवढी सेवा करा आवर्जून. अशी प्रभावी ही सेवा आहे, दिवस आहे आपल्यासाठी, म्हणून तुम्हाला सांगणार आहे आपण ही संधी वाया घालवायची नाही आहे. त्या संधीचं सोनं नक्कीच होईल, पण फक्त लेट होईल आपल्या आयुष्यात. बघा जर नसेल ना लवकर, तुम्हाला मी सांगते, फक्त आपण डगमगायचं नाही. स्वामी महाराजांना विश्वास ठेवायचा की स्वामी महाराज आज ना उद्या मला त्या सेवेचे फळ देतील, हाच एक दृढ भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा आणि सेवा करायची. बघा तुम्हाला योग्य वेळी योग्य फळ भेटणार, एवढं मी तुम्हाला सांगते. कारण माझे स्वतःचे असे बरेच अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला एवढं कळकळून सांगते की तुम्ही सेवा करा. कारण त्या सेवेने काय होणार आहे माहिती आहे का तुम्हाला, आपल्या घरात एक पॉझिटिव्हिटी येणार आहे, आपल्या मनाचं शुद्धीकरण होणार आहे आणि तसंच आपले आचार विचार बघा चांगले राहिले पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मी म्हणणार आहे तुम्ही जास्तीत जास्त सेवा करा. तर आता आहे ना तुम्हाला मी जे सांगितलं ना संक्षिप्त श्री गुरुचरित्र नाही का, गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय तुम्हाला मी सांगितलं नाही का, तर ते काय होणार आहे माहिती आहे का, संकल्पयुक्त सेवा केल्याने आणि दररोज आपण जरी पठण केलं तरी काय होणार आहे माहिती आहे का, या सेवेने तुम्हाला सांगू का, जर तुमची कोणती इच्छा असली तरी तुम्ही संकल्प करू शकता. आता तुम्हाला बाळ नाही, संतान प्राप्ती नाही, तसंच तुम्हाला सांगते तुमचं लग्न जमत नाही, तुमच्या डिवोर्सपर्यंत केस गेलेले आहेत आणि तुमचं बघा मुलगा तुमचा ऐकत नाही, मुलगी तुमचं ऐकत नाही, तुमची मुलं तुमची ऐकत नाहीत, परत तसं नवरा बायकोंमधले वाद नाही का, घरामधले कटकटी, द्वेष, घरामधले जे काही वास्तुदोष असतील तर परत परत नोकरी, परत नोकरी याच्यामधले नोकरी संदर्भातील काही समस्या, काही अडचणी, आर्थिक समस्या, आर्थिक अडचणी, परत आर्थिक चणचण, अशी जे काही समस्या असेल, जी काही समस्या तुमची, जे काही संकट असतील, दुःख असतील, त्याच्या सगळ्या ही प्रभावी सेवा आहे. तुम्हाला मी सांगते, तुम्हाला सांगू का, संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं तुम्ही जर पारायण केलं, कारण तुम्हाला सांगू ज्यांना शक्य नाही गुरुचरित्र पारायण करणं, तर त्याचंच फळ तुम्ही जर संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण जर केलं, जर तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं तुम्ही जर सेवा केली, पारायण केलं, तर तुम्हाला सांगू का, तुम्हाला आपण गुरुचरित्राचा जो असतो ना ग्रंथ, मूळ ग्रंथ, त्याचं तुम्हाला फळ भेटणार आहे. संक्षिप्त श्री गुरुचरित्र तुम्ही जरी ग्रंथ वाचला तरी. म्हणून तुम्हाला सांगणार आहे, तुमची कोणतीही समस्या असू द्या, कितीही वाईट काही असू द्या, बघा सगळं सगळं नीट होईल, सगळ्यावर मार्ग नक्की भेटणार. काही तुमची जी काही प्रश्नांची उत्तरं असतील ना, तुम्हाला मी सांगते, कधी पण तुम्हाला जर गुरुचरित्र वाचायचं असेल, गुरुचरित्रमधला 14वा 18वा अध्याय वाचायचा असेल, संक्षिप्त श्री गुरुचरित्र वाचायचं असेल, कोणती सेवा जर करायची असेल तर तुम्ही पूर्व दिशेला करा बसून, किंवा तुम्ही बघा उत्तर दिशेला जरी केली तरी चालणार आहे. कारण तुम्हाला सांगू, जर उत्तर दिशेला जर बसून तुम्ही सेवा केली, कोणतं पारायण केलं, उत्तर दिशेला जर बसून तुम्ही सेवा केली तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तर भेटणार आहे. म्हणून तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही उत्तर दिशेला कधीही पारायण करताना गुरुचरित्रामधलं उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे. कारण बघा आपल्या आयुष्यात आपण संसारिक माणसं आहोत, तर आपल्या आयुष्यात खूप सारी अडचण, दुःख असतात नाही का, आपण काही संसारिक समस्या असतात आपल्या. म्हणून तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही कोणतीही सेवा करा पण मनापासून श्रद्धेने करा, बघा तुमची सगळी इच्छा पूर्ण होणार. आता तुम्हाला समजलं असेल की तुम्हाला काय काय सेवा करायची आहे. आणि बघा तुमचे जर काही प्रश्न असेल ना, खरंच तुम्हाला सांगते, तुमचे जर काही प्रश्न असेल तर मला तुम्ही कमेंट नक्की करा आणि कमेंटद्वारे मला विचारू शकता. तुमच्या मनात काही शंका असली तर तुम्ही मला बिनधास्तपणे विचारू शकता. आणि बघा तुम्हाला मी सांगते, जर तुम्ही माझा कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही आवर्जून व्हिडिओ बघा, त्याच्यात मी पूर्ण माहिती दिलेली आहे आपल्या स्वामी महाराजांच्या सेवेची, आणि तसंच आज दत्त महाराजांच्या सेवेची मी तुम्हाला माहिती दिली आहे. तर सगळ्यांनी सेवा अवश्य करा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी ज्या ज्या सेवा तुम्हाला ज्या ज्या जमणार आहे, सोप्या सोप्या सगळ्या सगळ्या सेवा सोप्या आहे, असं कोणतेही अवघड नाही आहे आपल्याला तुम्हाला. कारण बघा तुम्हाला सांगू, जे स्वामी भक्त आहेत ना, तर सगळ्या स्वामी भक्तांना माहिती आहे की आपल्या स्वामी सेवेची आपण कोणती सेवा जरी केली तर त्याचे अनुभव, त्याचं फळ आपल्याला भेटतं म्हणजे भेटतं, आणि अनुभव आपल्याला येतात म्हणजे येतात. पण ज्यांना लेट येतात तर त्यांचं तुम्हाला सांगितलं कर्मानुसार. तर चला सगळ्यांनी 21 दिवसांची सेवा 1 ते 21 तारखेपर्यंत सगळ्यांनी सेवा आवर्जून करा. मी करते, तुम्ही सुद्धा करा. आपण सगळे मिळून सेवा करूया आणि भरभरून असा आनंद घेऊया. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि दररोज आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.